आंगणेवाडीत लाखो भाविक देवीच्या दर्शनाला येतात, तरी देखील येथील पाणी विजेचा प्रश्न सुटलेला नाही. 4.5 वर्षानंतर फक्त एखादा मंजुरीचा कागद तुमच्या हातात देण्यात आल्याचे सांगत माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेनेवर निशाणा साधला आहे. सत्तेची सर्व पदे उपभोगत असताना आंगणेवाडीसाठी तुम्ही दिलात काय, असा शिवसेनेला सवाल करून पद असो अथवा नसो विकास कामे करण्याची धमक माझ्यात आहे, असेही राणे म्हणाले. पाहुयात आंगणेवाडी जत्रोत्सवात नेमकं काय म्हणाले नारायण राणे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दर्शन घेण्यासाठी, मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे आणि त्यामुळे आजच्या या भराडी देवीच्या यात्रेच्या निमित्ताने या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे भाविक यांना मातेने दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी मी भाविकांसाठी देवीला प्रार्थना करतो. सगळ्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं अशी देवीकडे प्रार्थना मी करतो. बांधवांनो आणि भगिनींनो, हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, हे धार्मिक स्थळ आहे. इथे नतमस्तक होण्यासाठी आपण येतो, देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी. कोणताही आढावा आणि कुठलंही काम केलं नसताना आम्ही हे केलं ते केलं सांगण्याचंही व्यासपीठ नाही. माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी पाण्याचे आणि विजेचा मोठा प्रश्न आहे इथे, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. पुढे आम्ही व्यवस्था करू म्हणून एक कागद देऊन गेले. 4.5 वर्षानंतर एक कागद पदरी पडल्याचं समाधान आंगणे मंडळींना आहे. मी धन्यवाद देतो. याच्या पलीकडे कोणतंही काम नाही. सांगावं त्यांनी 4.5 वर्षात आंगणेवाडीसाठी लाखो भाविक येतात, त्यांना पाणी लागतं, त्या परिसरात वीज लागते, इथे रस्ते लागतात, वाहतूक व्यवस्था चांगली लागते. भाविक येऊन दर्शन घेऊन आरामात या इथून जायला पाहिजे, आनंदाने जायला पाहिजे अशी व्यवस्था असणं हे आंगणे मंडळींना मी सांगेन, हे तुमचं काम आहे. इथे राजकारण राजकीय व्यासपीठ बनवू नका. या आंगणेवाडीच्या यात्रेला वेगळं स्वरूप येईल, मला हे आवडत नाही. मी एवढंच सांगेन, मी केलेली कामं तुम्ही 5-10 मिनिटांनी सांगून संपणार नाही आणि मी सांगण्याचा प्रयत्न करणार नाही. पण आंगणेवाडीसाठी पद असो नसो, जर हा पाण्याचा प्रश्न आणि विजेचा सांगितला असता तर तोही राहिला नसता. सत्तेत असून ते जे करू शकत नाही ते सत्तेत नसताना मी करू शकतो, हे मी आज तुम्हाला इथे सांगू शकतो आणि तसं मी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून जास्त काही न बोलता आपण मला या ठिकाणी आल्यानंतर मान सन्मान आदर दिला त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांचे अतिशय आभारी आहोत. कोणतेही राजकारण न करता भाविकांना चांगलं दर्शन घडेल, देवीचे आशीर्वाद मिळतील एवढंच काम आंगणे मंडळाने आंगणे मंडळीने करावं, एवढंच मला त्यांना सांगावंसं वाटतं. आपण मला इथे मान सन्मान दिल्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो.